आज मी तुम्हाला 32 इंच साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. बघा, मापे दिलेले आहेत. 32 इंच छाती, 28 इंच कंबर, 3 इंचाची बाही आणि 13.5 इंचाची उंची. आता इथं काय करायचं आहे आपल्याला, बंद बाजू आपल्याकडे घ्यायची आणि खालच्या साईडला अर्ध्या इंचाची मार्किंग करून आता आपल्याला उंची घ्यायची आहे. 13.5 उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 14.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. आता काय करायचं आहे मला, बॅक साईडला हुक करायचे आहेत म्हणून अर्ध्या इंचानं मी शोल्डर वाढवलेला आहे, म्हणजे 6 इंचावर शोल्डर घेतलेला आहे आणि 5.5 इंचाची आर्महोल घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे 32 इंचाची छाती म्हणजे चौथा भाग 8 इंच आणि 2 इंच. त्यानंतर आता आपल्याला कंबर घ्यायची आहे.
शिलाई मार्जिन.
7.5 इंचावर मी कमरेची मार्किंग करते, म्हणजे आपल्याला 30 इंचाची कंबर घ्यायची आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन. आता ह्या पूर्ण लाईन आपण आखून घेऊयात. आता राहिला फक्त आपला आर्महोल. आर्महोल काढून घेऊयात आपण इथं. 1.25 इंचावर मी आर्महोलची मार्किंग केली आणि इथे आर्महोलला गोलाई देऊन घेतली. हे आता मागची साईड झालेली आहे आपली पूर्ण. आता मी तुम्हाला दाखवते की बॅक साईडला गळा आपल्याला हुक करायचे आहेत, तर मी 2.5 इंचावर मार्जिन केली आणि खालच्या साईडला 3 इंचावर मार्जिन करून एक बॉक्स आखून घेतलेला आहे. इथे आपल्याला गळा रुंदी थोडी जास्त घ्यायची असती, कारण हुकपट्टी आणि आय हुकपट्टी आपल्याला बॅक साईडला घ्यायची आहे. इथे मला मटका गळा शिवायचा आहे म्हणून मी मटक्या गळ्याचा आकार देऊन घेते आणि हे पूर्ण कट करून दाखवते तुम्हाला.
तुला संगती होतीच बाळा उद्या.
आता हे कटिंग करून घेऊयात आपण. पहिले पूर्ण भाग कट करायचा आणि त्यानंतर गळा कट करून दाखवते. असा मटका आकार गळ्याला शेप देऊन खालच्या साईडला आपल्याला परत एक भाग कट करून घ्यायचा असतो, पाठीमागे हुक करण्यासाठी मध्यभागी कट करून घ्यायचं असतं. आता समोरचा भाग कट करूयात. समोरचा भाग कसा कट करायचा, मागचा भाग आहे तो जशास तसा ठेवून पूर्ण मार्किंग करून घ्यायची.
ते मी पूर्ण जसं तसं मार्किंग करून घेते. आणि त्यानंतर आता आपण आपले महत्त्वाचे पॉईंट्स म्हणजे प्रिन्सेस कटचे त्याचे माप टाकूयात. आता इथं आपल्याला प्रिन्सेस कट असल्यामुळे उंची 1 इंचानं वाढवून घ्यायची आहे. आर्महोल घेऊयात 1 इंच, मागच्या साईडला आपल्याला कट करून घ्यायचं आहे जास्तीचं. त्यानंतर उंची आपल्याला 1 इंचानं वाढवून घ्यायची आहे. दोन्ही साईडला मी पहिले मार्किंग करून दाखवते तुम्हाला कशा प्रकारे वाढवून घेतलेली आहे ती. आणि त्यानंतर आता आपल्याला कुठं कोणती बाजू आपल्याला कमी करायची तेही दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. 3.5 इंचावर मार्जिन करून घेतली मी आता ह्या प्रिन्सेस कटची आणि त्यानंतर 1.5 इंचावर एक मार्जिन करून घेतली. आता ही 1.5 इंच आपण परत एकदा पुढं वाढवून घेऊयात. इथं उभी 4.5 इंचावर मार्जिन करून आता इथं शेप देऊन घेऊयात. आणि आता इथे आपल्याला काय करायचे, एक्स्ट्रा मार्जिन करून घ्यायची आणि जो 1 इंचाचा भाग आपण वाढवला होता तो आता आपल्या कमरेच्या साईडला कमी करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ही मार्जिन झालेली आहे. आता गळा राहिलेला आहे, गळा आखून घेऊयात आपण. आपल्याला आता समोरच्या साईडला बंद बाजू घ्यायची आहे, त्यामुळे 5.5 इंचावर मार्जिन करून गळा रुंदी मी 3 इंचावर घेतलेली आहे. आणि इथे आता मला पान शेप द्यायचा आहे. अशा प्रकारे मी असा हे पानगळ्याचा शेप दिलेला आहे. आता काय करायचं, इथून आपल्याला 2.5 ते 3 इंचावर मार्जिन करून प्रिन्सेस कटला आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे आपला 32 इंच साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊजची मापे घेऊन झालेली आहेत, ती कटिंग करून घ्यायची आहेत. आता जशी मी कट करत आहे तशाच प्रकारे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
गळा पान आकार. तर इथं आपल्याला दोन बाजू वेगळ्या करायच्या नाही आहेत, कारण बॅक साईडला हुकं आहेत आपले, तो जशास तसा ठेवायचा आहे. पूर्ण प्रिन्सेस कटचा आपला ब्लाऊज कट करून झालेला आहे. बघा मैत्रिणींनो, एक लाईक आणि एक सबस्क्राईब. धन्यवाद.